लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
औसा तालुक्यातील कारला गाव अनेक सोयीसुविधांपासून वंचितच. ग्रामपंचायतीने सोयीसुविधा उपलब्ध द्याव्यात, ग्रामस्थांची मागणी. गेल्या कित्येक वर्षापासून भारत देशाला विकसित विकासात्मक देश बनवण्यासाठी अनेक स्तरावरील विकास कामांना प्राधान्य दिलं जात आहे. पण ग्रामीण भाग व ग्रामीण भागातील जनता अजूनही दैनंदिन सोयी सुविधांपासून वंचितच असल्याचे दिसत आहे. औसा तालुक्यातील कारला हे गाव 2 ते 3 हजार लोकसंख्या असलेलं गाव असून या गावातून अनेक मातब्बर नेते घडले व जिल्हा तालुका स्तरावर अनेक पदे भूषवली, पण कारला गाव मात्र विकासापासून कोसो दूर पाहायला मिळाले. कारला गावातील अंतर्गत रस्त्यावरील नाली नसल्याने रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य, पाण्याचे डोहसह कारला गावातील ग्रामदैवत असलेल्या गणेशनाथ महाराज मंदिराच्या आजूबाजूला घाणीचा विळखा पाहायला मिळत असून गावात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची कामे केली जात नसल्याचे ग्रामस्थातून बोलले जाते. गावातील ग्रामस्थांच्या आरोग्यासाठी बसवलेले सरकारी पाणी फिल्टर गेल्या कित्येक वर्षापासून बंद अवस्थेत असून याकडे ग्रामपंचायत लक्ष घालत नसल्याचे गावातील ग्रामस्थ बोलत आहेत. लोकांच्या आरोग्याच्या बाबतीत ग्रामपंचायत कुठलेही ठोस पाऊल उचलत नसून कारला ग्रामस्थांना दूषित पाणी पुरवठा केला जातो. ज्या ग्रामपंचायत कार्यालयामधून गावचा कारभार पाहिला जातो, आज त्याच ग्रामपंचायतीची बिकट अवस्था असून भिंती पडलेल्या अवस्थेत, खिडकी दारे मोडकळीस असून ग्रामपंचायत इमारतीवरील पत्रे कुजलेल्या अवस्थेत असून पावसात ग्रामपंचायतीला गळती लागत आहे व ऑनलाईन साहित्य भिजत असून याकडे गावकर्ते व लोकप्रतिनिधी ग्रामपंचायत दुरुस्ती करण्यासाठी कोणी पुढे सरसावत नसल्याचंही ग्रामस्थातून बोललं जात आहे. कारला गावातील लोकांच्या आरोग्याचा विषय ऐरणीवर असून गावात अनेक ठिकाणी घाणीचे साम्राज्य आहे. राज्यात डेंग्यू, झिका, मलेरिया सारख्या साथीचे आजार वाढत असून आज गावातील प्रत्येक रस्त्यावर खड्डे व खड्ड्यातील पाण्यावर ढासाचे थैमान असून खड्ड्यावरील पाण्यात लाखो डास पाहायला मिळत आहेत. यामुळे कारला ग्रामस्थांच्या आरोग्य राम भरोसे असून याकडे ग्रामपंचायतने वेळीच लक्ष घालून या बाबीचा विचार करावा व ग्रामस्थांना ग्रामपंचायतीने सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी सर्वसामान्यातून मागणी केली जात आहे. रिपब्लिकन वार्तासाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.